त्या बातमीच्या संदर्भामध्ये तुम्ही विचारताय, मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही, अशी काही चर्चा झालेली नाही.
सोबत बैठका झाल्या. बरं,
जरूर मी अमित भाईंची भेट घेतलेली होती, कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते, वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते. आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न, सोयाबीन प्रश्न, कांदा निर्यात बंदी ही आपल्याला ठेवायचीच, निर्यात बंदी होऊन द्यायची, म्हणजे निर्यात बंदी होऊन द्यायची नाही. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात, तर ते मिळून कसे मिळतील ते पाहायचं. आणि बरेच वर्ष MSPचा दर ठरलेला नाहीये. 4 ते 5 वेळेला FRP वाढली, परंतु MSPचा दर वाढला नाही. ह्या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली. पण जे हिंदूची बातमी आहे, म्हणजे त्या पेपरची, त्या बातमी धादांत खोटी आहे, त्याच्यात तसूभर देखील तथ्य नाही.
सीट शेअरिंग मध्ये किमान 50 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात अशी एक काय म्हणजे माहिती आली आहे.
असं काही नाही, सगळं सगळं थपाय, असं काही होणार नाही. त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे 288 जागा ह्या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल. त्याच्यातलं बरंचसं ठरलेलं आहे, अजून थोडंसं काही राहिलेलं आहे, ते थोड्याच दिवसात आपल्याला समजेल. आणि आम्ही प्रेस ते मी ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग तुम्हाला सांगेल कोणाची किती क्लेम.
आपला क्लेम कितीचा आहे? आपला क्लेम? बर.